आणि दुसरं आपण संगमनेरबद्दल बोललो तर निळवंडे धरणाचा एक उल्लेख हा होतोच. मग त्याचं काय की पाणी आहे धरणात पण ते काय कॅनलला नाही, कॅनलला म्हणजे चारी, मग ते शेतापर्यंत कधी येणार, असा तो प्रवास अजूनही चालूच आहे का? त्याचा काही फरक मेन पडला?
नाही, त्याचा तो प्रवास चालू होता मागील अडीच वर्षापूर्वीपर्यंत, कारण त्यांना आत्तापर्यंत दर पंचवार्षिक आल्यानंतरच निळवंडे धरणावरती निवडणुका जिंकल्या होत्या त्यांनी.
ओके.
यावेळेस महायुती सरकारने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, अजितदादा असेल आणि नगर जिल्ह्याचे पालकमंत्री विखे पाटील असतील, यांनी यापूर्वीच भरीव निधी दिला होता आणि जे कालव्याचे गेले कित्येक वर्ष प्रलंबित असलेले कामं ते पण यांचे कार्यकर्ते होते, ठेकेदार, त्यामुळे सोयीनुसार काम चालू व्हायचं आणि सोयीनुसार काम बंद व्हायचं. पण यावेळेस विखे पाटलांनी मनावर घेतल्यानंतर कालव्याला दोन्ही कालव्यांना पाणी आलं. मोदी साहेबांच्या हस्ते निळवंडे धरणाचं लोकार्पण सुद्धा आपल्याला करण्यात आलं.
बाकीचे सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे कशावर तुम्ही जास्त जोर दिलात पूर्ण या प्रचाराच्या काळामध्ये?
नाही, माझी जी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर निवडणूक ही जनतेने हातात घेतली होती, कारण जनतेला संगमनेरमध्ये भयमुक्तीचं जे दहशत दादागिरी होती यातून बाहेर यायचं होतं. तर ज्यावेळेस आम्ही फिरायचो त्यावेळेस लोक सांगायचे आम्हाला, भाऊ आमच्या भागामध्ये वाळू तस्करी दिवस रात्र चालते, नाव विचारले कोण करतं ते यांचेच कार्यकर्ते, यांचेच पदाधिकारी. मग ती एक जनतेला आमच्याकडून अपेक्षा होती. मधल्या काळामध्ये महायुतीचं सरकार आल्यानंतर केंद्र राज्य सरकारच्या विविध योजना होत्या, त्या योजनेच्या माध्यमातून सुद्धा आपण प्रत्येक घटकापर्यंत गेलो. यापूर्वी त्या योजना मंजूर करण्यासाठी सुद्धा यांच्या कुटुंबातील लोकांच्या चिठ्ठ्या लागत होत्या. आम्ही ती चिठ्ठी संस्कृती संगमनेरमध्ये ठेवली नाही. विखे पाटलांनी सुद्धा प्रत्येक वेळेस निधी दिला, साडेसहाशे कोटी रुपये दोन वर्षामध्ये संगमनेरचे छोटे मोठे रस्ते असतील, समाज मंदिरं असतील, पाण्याचे प्रश्न असतील, तिथं निधी दिला.